अरे, कुठे गेला होतास? आता मॅगी मिस केलीस.
ते ठीक आहे, पण मी आत्ताच एक मस्त सिनेमा पाहिला.
कुठला रे?
ते महत्वाचं नाहीये. ऐक, त्या सिनेमामध्ये कंपनीतल्या माणसांनी कसल्याशा सेन्सरवर त्यांची ओळखपत्र टेकवली की लगेच दरवाजा उघडला जात होता. फारच मस्त होतं रे ते.
हो, मला माहिती आहे. त्याला RFID म्हणतात.
खरंच? तुला कसं काय माहिती?
माझ्याकडे माझे मार्ग आहेत. मग तुला त्याबद्दल ऐकायचंय का नाही?
हो तर, सांग की.
बरं, तुला मायक्रोप्रोसेसर्सबद्दल माहिती आहे?
हो तर, त्या चिप्स कम्प्युटरला माहितीवर काम आणि प्रक्रिया करायला मदत करतात.
बरोबर, पण कित्येकदा काही चिप्स विशिष्ट कारणासाठी बनवल्या जातात. त्यांना स्पेशालिटी प्रोसेसर्स असं म्हणतात.
अच्छा, म्हणजे ज्युसर हा जसा फक्त फळांचा किंवा भाज्यांचा रस काढण्यासाठी वापरला जाऊ शकतो, पण मिक्सर हा काहीही बारीक करायला वापरला जाऊ शकतो.
हुशार विद्यार्थी आहेस. आता मूळ विषयाकडे वळू. कम्प्युटरमध्ये काही वेळा ग्राफिक्स डेटासाठी काही विशिष्ट चिप्स वापरल्या जातात. अशा प्रोसेसर्समुळे ग्राफिक्सवर काम करणं सोपं होतं, जसे की 3D images बनवणे.
ते ठीक आहे, पण मला तू RFID किंवा काय बोललास त्याबद्दल सांग.
शांत हो तिरी. अरे, मी तिकडेच येतोय. हा, तर कंपनीतले लोक जे वापरत होते त्या कार्ड्सना स्मार्ट कार्ड्स असं म्हणतात. तू डेबिट कार्ड किंवा क्रेडिट कार्ड पाहिलेस ना?
हो तर, त्यांचा वापर सीड पैसे काढण्यासाठी किंवा दुकानांमध्ये बिल भरण्यासाठी करतो.
त्या कार्डच्या मागे एक चुंबकीय पट्टी असते, ज्यावर विशिष्ट माहिती लिहिलेली असते.
काय? त्या काळसर रंगाच्या पट्टीवर डेटा असतो?
म्हणूनच ते कार्ड यंत्रातून फिरवतात तिरी, म्हणजे रीडर त्यावरचा डेटा वाचू शकेल. तर तू जी स्मार्ट कार्ड्स पाहिलीस त्यात RFID वापरलं होतं, त्यामुळे ती यंत्रातून फिरवावी लागली नाहीत. RFIDचे दीर्घरूप म्हणजे रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन.
म्हणजे नक्की काय रे मिरी?
तिरी, RFID कार्डमध्ये एक चिप असते जी रेडिओ तरंगांच्या विद्युत चुंबकीय क्षेत्राचा वापर करून डेटाची देवाणघेवाण करते. अशी कार्ड्स कर्मचारी किंवा मोठ्या विद्यापीठात विद्यार्थ्यांना देतात, ज्यामुळे त्यांची नोंद ठेवणे सोपे जाते.
मग याच्या मदतीने काही ठिकाणी प्रवेश मर्यादा सुद्धा घालता येत असतील ना?
हो, कार्डच्या मर्यादा ठरवण्यासाठी आपण सेन्सॉरला प्रोग्रॅम करू शकतो.
हे सगळं भारी आहे रे मिरी. पण हे सगळं तुला कसं काय माहिती?
तिरी, काल तू जेव्हा बाहेर गेला होतास तेव्हा हा सिनेमा सुरू होता आणि मी पाहत होतो. मला ते फारच मस्त वाटलं आणि मी त्याबद्दल अजून माहिती मिळवावी असं देखील वाटलं. मग मी इंटरनेटवर गेलो आणि ती माहिती मिळवली. अरे मी तुझ्याशी बोलतोय तिरी, तू हे काय करतोयस?
आता तू माझ्यासारखा वागायला लागलास म्हणून मी तुझ्यासारखा वागतोय.